नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पेण पोलीस सतर्क, कडक नियमांची अंमलबजावणी. नवीन वर्ष आनंदात, सुरक्षित आणि कोणत्याही अनुचित घटनेशिवाय साजरे व्हावे यासाठी एकोणतीस डिसेंबर आणि पुढील दोन दिवसात मद्यपान करून वाहन चालवू नये, रॅश ड्रायव्हिंग, ट्रिपल सीट व अंडरेज वाहन चालकांवर कडक कारवाई केली जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. पालकांनी आपल्या पाल्यांकडे वैध परवाना व वयाची खात्री करूनच वाहन द्यावे, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले. नवीन वर्षानिमित्त होणाऱ्या पार्ट्यांच्या पार्श्वभूमीवर सर्व हॉटेल्स व फार्महाऊसची तपासणी केली जाणार आहे. एकोणतीस डिसेंबर व नववर्ष स्वागत अनुषंगानं पेण पोलीस ठाणे हद्दीत नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी खोपोली बायपास, जुना पेट्रोल पंप, नगरपालिका नाका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पाम रोड, बोरगाव या ठिकाणी नाकाबंदी नेमण्यात आलेला आहे. तसेच पेण शहर, पेण ग्रामीण, वरसई भाग, खरोशी भाग या ठिकाणी जास्तीत जास्त गस्त नेमण्यात आली असून वाहन चेकिंग व इतर कार्यवाही करण्यात येणार आहे.
Inspector Sandeep Bagul, Pen police station. या बाईटद्वारे आपल्याला नवीन वर्षाच्या अं, काही सूचना द्यायच्या आहेत. नवीन वर्षामध्ये आपण काही प्लॅन्स केले असणार आहे नवीन वर्षाच्या स्वागताचे. अं, निश्चितच आपलं नवीन वर्षाचं स्वागत जल्लोषात झाले पाहिजे. आपल्या सुरक्षेसाठी पेण पोलीस, रायगड पोलीस सतर्क आहेत. त्या आपलं सुरक्ष- आपली सुरक्षा हेच आमचे उद्दिष्ट आहे. परंतु नवीन वर्षाच्या स्वागताच्या वेळेस आपण जे काही प्लॅन्स केले असणार त्याला कुठेही काही गालबोट लागणार नाही, आपल्या आनंदावरती कुठेही काही विरजण पडणार नाही, याची दक्षता घेणे देखील गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही काही सूचना देत आहोत, त्याचं काटेकोरपणे अंमलबजावणी करणं आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. त्यासाठी मी तरुण <clears throat> मुला मुलींना सर्वांनाच काही सूचना देऊ इच्छितो. पुढील दोन दिवसामध्ये, मोस्टली एकतीस डिसेंबरच्या आदल्या दिवशी रात्रीला, नवीन वर्ष स्वागताच्या दिवशी आणि उद्या आणि परवा या दिवसांमध्ये तरुण तरुणांनी जे मोटरसायकल चालवतात, कुठल्याही परिस्थितीमध्ये दारू पिऊन गाडी चालवणार नाही. दुसरी गोष्ट ड्रंक अँड ड्रायव्हिंग, दारू पिऊन, आणि दुसरी गोष्ट रॅश ड्रायव्हिंग. रॅश ड्रायव्हिंग आढळल्यास आपल्यावरती कारवाई करण्यात येईल. त्यानंतर ट्रिपल सीट, चौथा म्हणजे अंडरेज. ह्या गोष्टी अंडरेजमध्ये मी मोस्टली पाल्यांना पालकांना विनंती करू इच्छितो की आपल्या पाल्यांना गाडी देताना त्याचं वय, त्याच्याकडे लायसन आहे किंवा नाही याची काळजी घेऊनच त्याला बाईक देणं गरजेचं आहे. तरुण तरुणींनी ह्या गोष्टींचं अं, ह्या गोष्टींवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण नवीन वर्षामध्ये काही ठिकाणी अं, काही पार्टीचं आयोजन वगैरे असं केलं असणार, प्रत्येक हॉटेल्स, प्रत्येक फार्म हाऊस चेक केले जाणार आहेत. त्यासाठी आम्ही पेण पोलीस स्टेशन मार्फत दहा अधिकारी, शंभर अंमलदार कार्यान्वित करण्यात आलेले आहे. आम्ही प्रत्येक चौका चौकामध्ये नाकाबंदीचं आयोजन केलेलं आहे. आपली सुरक्षितता हेच आमचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी आपल्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे. कोणीही वरील दिलेल्या सूचनांप्रमाणे rash driving, triple seat, drunk and drive, triple त्यानंतर अंडर एज ह्या अशा पद्धतीने गाडी वा- चालवणार नाही, याचं काल काट- का- काटेकोरपणे पालन करायचं आहे. आणि कुठल्याही प- पद्धतीने फार्म हाऊस म्हणा किंवा हॉटेल्सवरती म्हणा किंवा मादक पदार्थांचं सेवन करणार नाही आणि दारूचं व्यसन करणार नाही, याची काळजी आपण घ्यायची आहे. पेण पोलीस स्टेशनमार्फत, रायगड पोलिसांमार्फत आपणास नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आपण पाहत आहात Shivtej Samachar news channel.